जालन्यात धनगर समाजाच्या आमरण उपोषणाला सकल वंजारी समाजाचा जाहीर पाठिंबा. दीपक बोराडे यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, वंजारी समाज बांधवांची प्रतिक्रिया. धनगर ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मागील 3 दिवसांपासून धनगर उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचे आमरण उपोषण सुरू. 24 तारखेच्या आत सरकारनं कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, धनगर समाजाच्या संयमाची वाट पाहू नका, अन्यथा सरकारला सळो की पळो होईल, बंजारा समाजाचा इशारा. धनगर ST आरक्षणाच्या मागणीसाठी मागील 3 दिवसांपासून जालना इथं दीपक बोराडे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. लोकप्रतिनिधी आणि वेगवेगळ्या संघटनांनी पाठिंबा दिल्यानंतर आज सकल वंजारी समाजातर्फे दीपक बोराडे यांच्या आमरण उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. धनगर समाजाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेल्या दीपक बोराडे यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. सरकारनं आता धनगर समाजाच्या संयमाची वाट पाहू नये, येत्या 24 तारखेच्या आत कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा, अन्यथा सरकारला सळो की पळो होईल, असा आक्रमक इशारा वंजारी समाज बांधवांनी दिलाय. यावेळी धनगर आरक्षणाच्या ST अंमलबजावणी संदर्भात सरकारनं तात्काळ निर्णय घ्यावा, अशी मागणी वंजारी समाज बांधवांनी केली.
तुम्ही आज वंजारी समाजाच्या वतीने दीपक बोराडे यांना पाठिंबा दिला आहे, काय तुमची भूमिका आहे?
आज जालना जिल्हा वंजारी समाजाच्या वतीने धनगर समाजाचं नेतृत्व दीपक बोराडे हे गेल्या 2 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत. सकळ वंजारी समाजाच्या वतीने आणि ओबीसीच्या वतीने आम्ही त्यांना ST आरक्षणात जाण्यासाठी संपूर्ण आमच्या वतीने आम्ही पाठिंबा त्यांना दिलेला आहे आणि ह्या जिल्ह्यातले तमाम बहुजन आणि ओबीसी त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत.
त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही उभं राहणार का ते?
100.
धनगर समाजाचा जो लढा आहे तो आता आक्रमक होत चालल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
खरं म्हणजे त्यांनाही वाटतंय, हैदराबाद गॅजेटप्रमाणे मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर गॅजेटमध्ये बंजारा, धनगर, वंजारी हे सुद्धा गॅजेटमध्ये आहेत. म्हणून धनगर समाजाची मागणी तर 2014पासून म्हणजे देऊ म्हणून अशी होती देवेंद्र फडणवीसची, पण ती दिली नाही आणि आता त्यांचा लढा तीव्र झालेला आहे आणि तो सरकारने ताबडतोब त्यांना ST आरक्षणात दिलं पाहिजे.
मग यांची फसवणूक करण्याला जबाबदार कोण आहे?
देवेंद्र फडणवीस.
काय सांगणार भाऊ, तुम्ही आज पाठिंबा दिला आहे दीपक बोराडे यांना सकल वंजारी समाजातर्फे, काय तुमची भूमिका आहे त्यांच्या आमरण उपोषणाविषयी?
जालना जिल्हा समस्त वंजारी समाजाच्या वतीने संघर्ष योद्धा दीपक बोराडे हा धनगर समाजाच्या STमध्ये समावेश व्हावा यासाठी उपोषणाला बसलेले आहे. खरं तर धनगर समाजाचा 1947च्या गॅजेटरनुसार STमध्ये समावेश झालेला आहे, परंतु राज्यामध्ये त्याची अंमलबजावणी बाकी आहे. म्हणून आम्ही जालना जिल्ह्यातील संपूर्ण वंजारी समाजाने आज त्यांना पाठिंबा दिला आणि मी स्वतः सोमवारी सन्माननीय अर्जुनराव खोतकर साहेब व आम्ही देवेंद्रजी फडणवीस, एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार यांची भेट घेऊन संपूर्ण धनगर समाजाला STमध्ये समावेश करून ही अंमलबजावणी करण्यासाठी तात्काळ मंत्रिमंडळाची बैठक घ्यावी व हा अहवाल केंद्र सरकारकडं सादर करावा याबाबत पाठपुरावा करणार आहे.